नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मेथीची भाजी. सर्वप्रथम तेल घालून घ्या. चार माप मी तेल घातलेलं आहे. त्यानंतर कांदे घालून घेऊ. कांद्याला व्यवस्थित परतवून घेऊ. त्यानंतर हळद घालूत. त्यानंतर लसण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालू. यानंतर घालूया मसुरीची डाळ. त्यानंतर घालूया मेथीची भाजी. व्यवस्थित स्वच्छ प्रकारे धुवून घेऊन मग घालूया. त्यानंतर व्यवस्थित हलवून घेऊ. अशा पद्धतीने हलवून घ्या. अशी मिक्स करून घेतल्यानंतर मग त्यानंतर मीठ घालायचे, त्या जेणेकरून लवकर मेथीची भाजीही शिजल्या जाईल. मग त्यानंतर आपण झाकण ठेवू. दोन मिनटं झाकण ठेवूयात. मग अशा पद्धतीने ही मेथीची भाजी तयार झालेली आहे.